वैधव्य केवळ एका सहवासाचा अंत नाही, ती असते वेदना, पराधीनतेची खोल जाणीव. पण या मानसिकतेवर मात करत वैधव्याचं दुःख भोगणाऱ्या एका शिक्षिकेनं क्रांतिकारी पाऊल उचललं आणि सुरू केला एक अभिनव उपक्रम, संक्रांत कुंकवा पलीकडचे. समदुःखी महिलांच्या जीवनात आनंदाचे क्षण निर्माण करणारी ती आधुनिक विचारांची शिक्षिका म्हणजे सुनीताताई भोसले. त्यांच्या या विचारांना शाळेतील सहकार्यांनी बळ दिलं आणि ज्ञानाबरोबरच सुरू झाला समाजकार्याचा अखंड प्रवास. स्नेहवन, स्नेहछाया अनाथाश्रम, सावली वृद्धाश्रम, अंधशाळा, आश्रमशाळा, दिव्यांग, पांजरपोळ यांना मदतीचा हात दिला. माजी विद्यार्थी संघाची स्थापना करून वडिलांचे छत्र हरपलेल्या तीस विद्यार्थ्यांना दत्तक घेतलं. कोरोना संकटात रुग्णांना औषध वाटप, पतीच्या स्मृतिप्रित्यर्थ कर्तृत्ववान महिलांचा सन्मान, यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव, याशिवाय अनेकांच्या आयुष्यात त्या आई बनून उभ्या राहिल्या. ज्ञानदानातून नवी पिढी घडविणाऱ्या आणि विविध उपक्रमातून सामाजिक सुधारणेचा आदर्श वस्तुपाठ घालून देणाऱ्या सुनीताताई भोसले यांना सखी सोबती फाउंडेशनच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी संवेदनशील व्यक्तिमत्व पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे.
टाळ्या वाजल्या पाहिजेत. आपले पती गेले म्हणून सगळं थांबलं असं अजिबात होत नाही. उलट द्विगुणित शक्ती आपल्यामध्ये येते आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण कुंका पलीकडची संक्रांत हा उपक्रम ज्यांनी राबवला. वडील गेल्यानंतर मुलांना, दोन्ही मुलांना उच्च शिक्षित केलं. आज सुनीताताईंची दोन्ही मुलं त्यांच्या वडिलांपश्चात इंजिनियर आहेत आणि अर्थात त्यांच्यासारखी जी मुलं आहेत ज्यांना वडील नाही त्यांच्यासाठी सुद्धा सुनीताताईंचं कार्य अतिशय वाखणण्याजोगं आहे. टाळ्या वाजल्या जातील तितक्या कमी आहेत. टाळ्या वाजून अभिनंदन करूयात सुनीताताई भोसले यांचं. खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या विचारांनी प्रेरित झालेली ही आपल्या ग्रामीण भागातली एक अशी स्त्री की पती गेल्यानंतर सुद्धा सती न जाता कुंका पलीकडची संक्रांत जिने इतर महिलांसाठी सुरू केली आणि आज तळागाळातल्या अशा सगळ्या महिलांसाठी सदैव तत्पर असणाऱ्या सुनीताताई भोसले यांच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्यांचा वर्षाव आणि खूप सारे अभिनंदन आणि शुभेच्छा.